ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
सर्व गणेश कृपया टेबलावर कापूर व उदबत्ती ठेवू नका. मूर्ती देतेवेळी मूर्तीवरील दागिने व निर्माल्य काढूनच मूर्ती ताब्यात द्या. दरवर्षी आपल्यालाही सांगितलं जातंय. लहान मुले व दागिने सांभाळा. सातारा नगर परिषद सातारा आपले सहर्ष स्वागत करत आहे. निर्माल्य मूर्तीवरील सर्व दागिने व निर्माल्य काढा. निर्माल्य काढून मूर्ती आपली ताब्यात द्या ही विनंती. आरती झाल्यानंतरच मूर्तीवर काढूनच मूर्ती ताब्यात द्या ही विनंती. आपली लहान मुले व आपले दागिने सांभाळा. टेबलची ट्रॉली ठेवलेली आहे, ट्रॉली टाकावा. ट्रॉली बाहेर तयार केलेला आहे, तिथं पण तुम्ही निर्माल्य टाकू शकता. टेबलवर टेबलवर कृपया आणि आरती झाल्यानंतर निर्माल्य काढूनच मूर्ती ताब्यात द्या.
आरती झाल्यानंतर मूर्तीवर सर्व दागिने, हार, निर्माल्य सर्व काढूनच मूर्ती ताब्यात द्या. सर्व निर्माल्य काढानंतरच मूर्ती ताब्यात द्या. उदबत्ती किंवा कापूर घेऊ नका. सर्व गणेश भक्तांनी
बघायला येणाऱ्यांनी इकडून जागा आहे, इकडे पलीकडून आहे ना बघा, ट्रेनच्या पलीकडून जागा आहे इथं.
गणपतीची आरती झाल्यानंतर गणपती सर्व दागिने व निर्माल्य की आपली लहान मुले आपली दागिने सांभाळा. तसेच नागरिक स्टेजवर थांबू नका.
गणपतीचा जय जयकार. पाच, सहा, सात, आठ गणपतीचा थाट. नऊ, दहा, अकरा, बारा गणपतीला मोदक सारा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बाप्पा मोरया रे, मोरया रे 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 बाप्पा मोरया रे. मोरया लवकर या, मोरया मोरया.
कापूर किंवा उदबत्ती लावू नका.
सातारची चवदार ओळख राजपुरोहित. विसावा नाका, पोवई नाका, राजपथ, कदमबाग, सदर बाजार, सातारा. या व्यतिरिक्त आमची कुठेही शाखा नाही.
ग्रामपंचायतीने काही नियम या ठिकाणी घालून दिलेले आहेत. कृपया ग्रामपंचायतीस सहकार्य करायचं आहे, ही आपल्या सर्वांना विनंती आहे.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी.
त्याला त्याला उचल.
बाबा पुढे जाऊ दे.
ए बाबा, आमचा फक्त आज जाऊ दे. जातो रे. बास, खाली पण आहे तिकडे.
ए बस झालं, बस.
ए बस बाबा, बस.
ए मित्रा बस.
बस मित्रा बस. सोड सोड सोड, काय
मोरया.
मोरया मोरया.
फोटो काढायला
सगळ्यांना वेळ द्यायचा असतो.
आमचं फोटो. ये सेल्फी काढ माऊ, माऊ ये सेल्फी काढ.
आवाज बस. मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
लवकर या. मोरया. मंगल मूर्ती.
मोरया.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
एक दोन तीन चार.
हो, तो बघा मोठा गणपती विसर्जन.
अरे आमच्या गणपतीला लय भारी फोटो घ्यायला बघा.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की. Tan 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 tan. G Chem आटा चक्की, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
उलटा कॅमेरा आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. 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 गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया. मंगल मूर्ती.
साईडला गाडी आता हे पुढे जातोय बघा. यांच्या सगळ्यांकडे आणि सगळी
द्यायचे स्टेजकडे सुद्धा आपल्या पार पाडायचे. कोणालाही कसली इजा झाली होता कामा नये. आनंद आपला असाच कायम राहावा. सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत आहे. आपल्या जबाबदारी काढून घ्या, त्यानंतरच मूर्ती ताब्यात द्या. सूर्य इकडं स्टेजवर गणपती आणले तरी चालतील. निर्माल्य काढून गणपतीकडे स्टेजकडे द्या. एक बाळ आमच्या इथं आलं आहे, हर- हरवलेलं आहे. एक काळी पिशवी बरोबर आहे आणि बाळ आहे, रडतंय. कृपया इथं स्टेजशी संपर्क साधा. आहे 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 सापडले. ते बघ बाबा आले. त्यांचं सुद्धा धन्यवाद. जोरात आवाज काढता, तुला ठेवून गेले होते. या टेबलाची सोय केलेली आहे. मोठा पराता जागेवर येतो, तेथील आसपासच्या नागरिकांनी काळजी घ्यायची आहे. कर्मचारी आमच्या कर्मचारी मूर्ती घ्यायला सहकार्य करा कार्यकर्त्यांनी.
अरे खाल्लं उचला खाल्लं पाहिजे पोरं.
ट्रॅक्टरवाले जरा थोडस बाहेर थांबा की सगळेच अडचणीत येतील. एकमेकाला सहकार्य करूया आपण. बरोबर आहे, येते मूर्ती आत. बरोबर आहे. मित्रांनो, जरा इकडे लक्ष द्या, मूर्ती इकडे येऊ द्या, ठेवू द्या मूर्ती. मूर्ती आधी खाली ठेवा. त्या मूर्तीवर लक्ष ठेवा, धक्का लागता कामा नये. थोडा वेळ जाऊ दे. बस ओके, आली आली. बसा, जागा द्या. बाकीच्या कार्यकर्त्यांनी खाली या आता. सगळे पाक उचलला जातोय बाबा.
आरती झाल्यानंतर एक दोन मिनिटं जरा थांबा.